करवीर तालुक्यातील सोनाळी येथे घरोघरी मातीची पर्यावरण पूरक गणेश मूर्ती बसवली जाते. जय शिवराय तरुण मंडळ व धाकेश्वर ग्रुप या ठिकाणी 2.5 फुटाची मातीची गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. सोनाळी येथे गणेशोत्सव निमित्त नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, रांगोळी स्पर्धा, तरुणांसाठी मॅरेथॉन स्पर्धा, महिलांसाठी संगीत खुर्ची, झिम्मा फुगडी स्पर्धा घेतली जाते. यातून सामाजिक बांधिलकी जपली जात आहे.
चिंता हरतो, सुख भरतो, अवघ्या दिनांचा दाता चिंतामणी माझा, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा, चिंतामणी माझा.